हॅलो फ्रेंड्स, तुमचं खूप खूप स्वागत आहे आमच्या एका नवीन छोट्याशा ब्लॉगमध्ये.
आणि आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सुद्धा, ज्याचं नाव आहे सख्ख्या बहिणी सख्ख्या जावा. तर सगळ्यात अगोदर काल खूप अशा भरभरून कमेंट्स आल्या एकाच टॉपिकवरती, तर ते कुठल्या स्वाती सांगन.
तर आत्ता वाजलेले आहेत 2 आणि ही क्लिप आम्ही स्टार्टिंगलाच घेतली, कारण की ही उत्तर म्हणजे आन्सर कमेंट्स एवढ्या आल्या की त्याला आन्सर देणं पॉसिबलच नव्हतं. काय होतं ना, डेली आम्ही कमेंट्स रोज संध्याकाळी वाचत असतो, पण काल मात्र कमेंट्स सकाळपासून जसे यायला लागल्या तसं मी वाचत होते. मग आता वाचत होते तर त्याच्यानंतर दुपारपर्यंत आता 2 वाजले, तर आतापर्यंत म्हणजे एवढ्या कमेंट्स आल्या, एवढ्या कमेंट्स आल्या, पता नाही आता संध्याकाळपर्यंत किती येतील त्याचा तपास नाही.
<laughs>
तर कमेंट्स काय होत्या की स्वाती फौजी सुट्टीवर आलेत आणि तू त्यांच्यासोबत टाइम एक्सपेंड कर, आणि काम तर रोजच असतं, रोजच काम करतं. कोणी म्हणतंय की आम्ही पण फौजी वाईफ आहे, आम्ही ते येण्याच्या आधी काम सगळं संपवतो आणि त्यांना टाइम देतो. अजून बऱ्याच काय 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 ताईसाठी सुद्धा आल्या की तू मोठी आहेस, तू त्यांना टाइम द्यायला पाहिजे, तू एक एक काम काढतीस, म्हणजे भरपूर अशा. आता तुम्ही कालच्या व्हिडिओ काली
त्यांना कुठं बाहेर फिरायला लाव, ध्रुवला तुझ्याकडे ठेवत. तर हो, मी तर म्हणते जा, आल्यापासून म्हणते ध्रुव माझ्याकडे राहीन पण घरी, पण आता ज्यांना जायचंय ते नाही निघाले तर आम्ही काय करू शकतो. आता प्रत्येक गोष्टीला आपण जबरदस्ती करू शकत नाही. आणि दुसरी गोष्ट राहिला फिरण्याचा प्रश्न, आता बऱ्याच मागं पण कमेंट्स आलत्या की तुम्ही मोलकरणी आणि फक्त कामच करता, तुम्ही कुठे बाहेर वगैरे जात नाही. तर आम्ही आहे ना बाहेरची दुनिया खूप पाहिलेली हो, म्हणजे एक 15, 16, 14-15 वर्ष आम्ही बाहेरच होतो, इतकं फिरलो इतकं फिरलो, आमच्या इतकं
म्हणजे ताई 14-15 वर्षापासून बाहेर होती आणि मी एक 7 ते 8 वर्षापासून सुद्धा त्यांच्यासोबत होते. स्टार्टिंगचे 1-2 वर्ष अक्काच्या म्हणजे बिमारीमुळं किंवा अक्काच्या दुखण्यामुळं नाही राहता आलं, पण नंतरचे जे पण काही दिवस आहे ते पूर्ण आम्ही एकमेकांसोबत घातलेले आहेत.
दुखण्यामुळं
आणि जसं की साहजिक आहे, तुम्ही एवढे छान छान कमेंट्स करता, तुम्हाला असं वाटतं की यांनी एकत्र राहावं, स्वातीने म्हणजे फौजींना टाइम द्यावा. तर thank you so much माझ्याबद्दल तुम्ही एवढा विचार केल्याबद्दल, आणि मी दिलाही पाहिजे, टाइम दिला पाहिजे. तर म्हणलं हां
कारण टाइम देणं पण गरजेचं आहे. तर काही ताईंच्या अशा कमेंट्स मागं पण आलत्या की ताई तुम्ही फक्त कामच करता मोलकरणीसारखं, कुठं जात येत नाही, बाहेर जात नाही, हॉटेलमध्ये जेवण करायला वगैरे जात नाही. तर हॉटेलमध्ये नाही, हे खूप कॉमन गोष्ट झालेली आहे. आणि शक्यतो आपले डेली रुटीनचे मॉर्निंगचे ब्लॉग येतात, तर संध्याकाळचं आम्ही काही इतकं कधी शेअर करत नाही. तर आता इथनं पुन्हा कधी गेलो तर ऑकेजनला तर करतो शेअर, पण आता करत जाऊ. आणि दुसरी गोष्ट, मोलकरणीवाणी काम करता असं म्हणलं तरी चालेल, कारण काय आहे हे पहा, आपल्यावरती ज्यावेळेस रिस्पॉन्सिबिलिटी जबाबदारी घरच्या येतात. आता ज्यावेळेस आम्ही बाहेर होतो त्यावेळेस आम्ही खूप फिरलेलो आहे, खूप म्हणजे अनलिमिट, त्याचं गिनतीच नाही इतकं फिरलेलो आहे आम्ही दोघी पण ज्यावेळेस बरोबर होतो त्यावेळेस.
हो
आता घरी आल्याच्या नंतर आम्ही इतका मोठा हा आमचा पसारा आहे, आमचे सगळे हे जनावरं, आमचे मेन मेन अक्कांचा प्रॉब्लेम आहे, त्यांना आम्हाला 1 ते 2 घंटे पण कुठं डोळ्याआड ठेवता येत नाहीये.
हो, 2-3 दिवस कुठं जायचं म्हणलं तरी म्हणजे गॅसचा प्रॉब्लेम आहे, कशा राहतील काय राहतील, काही प्रॉब्लेम तर नाही ना होणार, लाईटीला कुठं हात तर नाही ना लावणार, म्हणजे काय सिच्युएशन आहे ते आम्हाला माहिती आहे.
म्हणजे एक अंडर ऑब्झर्वेशनच ठेवावं लागतं आम्हाला लहान मुलागत. जसं आम्ही मुलांना ध्रुवला बघतो ना, तसं त्यांच्यावरती आम्हाला लक्ष ठेवावं लागतं. आणि ज्यावेळेस आपल्याला रिस्पॉन्सिबिलिटी आणि जबाबदारी जास्त येतात ना डोक्यावर, त्यावेळेस आपल्या डोक्यांमधनं हे फिरणं वगैरे सगळं आपोआप निघून जातो. कारण त्या गोष्टी भरपूर आम्ही खूप एन्जॉय केलेला आहे लाईफमध्ये अगोदर. एन्जॉय पण तितकाच केला आणि काही म्हणजे असे प्रॉब्लेम पण तितकेच फेस केलेले. त्याच्यामुळे आता ह्या गोष्टी फिरणं वगैरे इतकं काही वाटत नाही, म्हणजे इतकं असं स्पेशल वाटत नाही. आणि जास्त हट्ट करून किंवा जास्त जिद करून इकडं जायचं तिकडं जायचं असं आम्ही कधी नवऱ्यांपाशी दोघी करत नाही. होते त्यांच्या मनाने जर म्हटले इकडं जायचं तिकडं जायचं तर मग त्यावेळेस आम्ही ॲग्री. थोडंसं आम्ही काहीतरी सेटिंग लावून मम्मीला म्हणा किंवा कुणाला तरी इथं घरी आणून असं म्हणजे करतो. पण असं शक्यतो तर नगरमध्ये आहे तरी काय तुम्हीच सांगा, वन डे रिटर्न जाऊन यायला चांदबिबीचा महाल, आणखी काय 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 देवगड वगैरे हेच 2-3 पिकनिक पॉईंट आहे.
हो
आणि बाहेर जास्त दिवस जाऊन करणं म्हणल्याच्या नंतर ते थोडंसं कुठंतरी आम्हाला मागची काळजी वाटते आणि खूप प्लॅनिंगनी जावं लागतंय. तर अशा गोष्टी असतात.
हो. आणि आता राहिला प्रश्न ताईचा. आता तुम्ही म्हणता की मग ताईला घरी ठेवा आणि स्वातीला आणि फौजींना पाठवा. तर आता मेन गोष्ट सांगायची ही की फौजींना सुट्टीवरती आल्यानंतर फिरायला अजिबात आवडत नाही, कारण की त्यांना होता होईल तेवढं ते आले त्या दिवशीपासून म्हणा, त्या क्षणापासून किंवा दुसऱ्या दिवशी सकाळपासून म्हणा, दुपारपासून म्हणा, ते त्यांची सगळी म्हणजे जेवढा पण टाइम आहे ते सगळा त्यांचा ते कामामध्ये घालतात.
गार्डनिंग त्यांना खूप आवडती, गार्डनिंग.
गार्डनिंग खूप आवडते आणि मित्रमंडळी, कारण की सोबत होते तेव्हा भरपूर त्यांच्यासोबत आम्ही तिथं भरपूर फिरलेलो आहे दोघं पण. त्याच्यामुळे आज आता इथं आल्याच्या नंतर काहीच म्हणजे वाटत नाही एवढं. आणि तरी सुद्धा तुम्ही म्हणताय की टाइम देत जा, तर हो ताईंनो, दादांनो, काका मावशी सगळे टाइम देते मी, काम पण करते.
<laughs>
आणि तुम्ही म्हणता काम एवढं कमी कर आणि त्यांना टाइम दे, तर मेन सांगायची ही गोष्ट की ते घरी थांबतच नाहीत. जी फक्त जेवणासाठी सकाळी नाश्त्यासाठी संध्याकाळी घरी येतात, पण ते दिवसभर कामामध्ये बिझी असतात. मग ते कामामध्ये बिझी असतात म्हणल्यानंतर मी काय करू बसून, मला मी पण माझं काम रेग्युलर जे चाललंय ते चालू ठेवणारच ना.
आणि त्यांना आपण काही म्हणायला गेल्यावर ते पण म्हणजे खूप दिवसानंतर सुट्टी येतात, मग त्यांना पण थोडीशी प्रायव्हसी दिली पाहिजे. त्याच्यामुळे मग आम्ही पण काही बोलत नाही. म्हटले कुठं जायचं तर मग ठीक आहे हो जायचं चला. आणि असा हट्ट आम्ही स्पेशली असा करत नाही की इकडं चला तिकडं चला हे घ्या ते घ्या.
हो, कारण की तिथं सुद्धा ड्युटीवर असताना त्यांच्यावर खूप साऱ्या रिस्पॉन्सिबिलिटी असतात. टायमावर उठणं, टायमावर ड्युटी करणं, सगळं काही एक पिंजऱ्यामध्ये पोपट जसा असतो ना तशासारखं असतं. मग इथं आल्यानंतर त्यांना त्यांच्या मना मोकळेपणाने म्हणजे काहीच म्हणत नाही आम्ही, त्यांनी त्यांच्या मनाने त्यांना जिथं जायचंय जे काम करायचं ते करून देतो आम्ही, म्हणजे असं काही हे नाही. आणि मेन म्हणजे त्यांना इथं आल्यानंतर फिरायला अजिबात आवडत नाही. ते म्हणते इथं हाय तरी काय पाहायला, जे पण काय पाहिलेलं आहे ते अगोदर भरपूर दिवसापूर्वी पाहिलेलं आहे. मग हां
बाहेरच्या पिकनिकचा प्रश्न तर आमचं प्लॅनिंग होता, मुलांच्या सुट्ट्या होत्या ना त्यावेळेस आमचं प्लॅनिंग होता जायचा हैदराबादला. आणि ह्यांना पण तिकीट्स जसं की दाजी तुमचे म्हटले होते करून ह्यांनी पण ठेवलेले. पण आता छोट्या फौजींनाच इंटरेस्ट नाही म्हणलं, आम्ही त्याच्यात दोघं काहीच करू शकत नाही. मी तर आत्ता पण म्हणन जा, मी सगळं बुकिंग वगैरे सगळं करून देतो. पण आता हे गेले पाहिजे दोघं जण, हेच नाही जात म्हटल्यानंतर आम्ही काय करू शकतो त्याला. आणि दुसरी गोष्ट जसं की प्लॅनिंग होता, फिल्म सिटीचा प्लॅनिंग होता मुलांच्या जोपर्यंत सुट्ट्या होत्या तोपर्यंत. पण आता शाळा पण उघडल्या, पावसाचं पण वातावरण सुरू झालंय. मेन मीन्स फौजींची सुट्टी येता येता खूप लेट झाली, म्हणजे ते महिना दिवस लेट आले. आणि मग आता प्लॅन कसं करायचं पावसात कुठं जायचं, तरी पण मोठे फौजी म्हणतात कारण त्यांना फिरायला आवडतं फार त्यांना.
हा, दाजींना खूप आवडतं, तरी जरी त्यांचा मूड झाला तर 100% जाऊच आणि ते ब्लॉग तुमच्यासोबत तर शेअर करणारच आहोत.
पण त्यांना पण कसं आता नवीन नवीन बिझनेस टाकला आम्ही, कन्स्ट्रक्शनचा बिझनेस हा नवीनच आमचा 6 महिन्यापासूनच हे केलेला आहे.
हा,
तर टीम, तर भरपूर अशी टीम वगैरे, मग ते सगळं हँडल वगैरे करणं, त्याच्यातून पण त्यांना म्हणजे टाइम मिळत नाहीये इतक्यात, कारण नवीनच बिझनेस आहे आणि त्याच्याकडे आपण लक्ष देणं खूप गरजेचं आहे.
कारण दाजी आत्ताच रिटायरमेंट होऊन आलेले आहेत.
आपण लक्ष देऊन काम केलं तरच आपण कुठेतरी सक्सेस त्या क्षेत्रामध्ये हे करू शकतो, असं त्यांचं म्हणणं आहे.
हो, आणि त्याच्याचमुळे आम्ही सुद्धा कोणत्या गोष्टीचा हट्ट करत नाही. तर अजून पण काही कमेंट्स होत्या की ताई फौजी व्हिडिओमध्ये तुम्ही फौजींना का घेत नाही, का व्हिडिओ फौजी व्हिडिओमध्ये का येत नाही? तर ह्या कमेंटचं मला उत्तर असं द्यायचंय की त्यांना जास्त व्हिडिओमध्ये यायला आवडत नाही, नाही का. ते म्हणतात की म्हणजे तुमचं जे चाललंय ते चालू द्या, मला जास्त आवडत नाही. मग कधी कधी ते व्हिडिओमध्ये येतात, मग आम्हाला बळजबरी करण्यात पण काय अर्थ नाही ना.
म्हणजे येतात त्यांच्या मूडवर डिपेंड आहे. असं काही स्पेशल काम करत असले तर मग आम्ही विचारतो घेऊ का, दोघांना पण विचारत असतो आम्ही, मग ह्यांनाच नाही की घेऊ का व्हिडिओ तुमचा थोडासा, तर ते जर हो म्हणले तरच आम्ही घेत असतो.
हा,
असं डायरेक्ट कॅमेऱ्यावरती करून असं सगळं नाही आम्ही दाखवत, त्यांना नाही आवडत. काही सिच्युएशन सगळ्याच अशा काही म्हणजे असं सगळंच आपण सोशल मीडियावरती शेअर करून जमत नाही.
दोघांना पण नाही आवडत,
काही गोष्टी असतात त्या म्हणजे जरी ब्लॉगिंगचं चॅनल असलं तरी पण काही गोष्टींची मर्यादा आपल्याला पार करावा लागत नाही.
मर्यादित असतात.
त्यांना व्हिडिओमध्ये घ्यायचं म्हटल्यानंतर आम्ही विचारून घेतो. अक्काला पण घ्यायचं म्हटल्यानंतर आम्ही अक्काला पण विचारतो, बाबाला पण येता का, घेऊ का व्हिडिओ, किंवा कोणी पाहुणे पण असले तरी पण आम्ही विचारतो आणि त्याच्यानंतरच घेतो, कारण समोरच्याची मर्जी खूप म्हणजे गरजेची असते व्हिडिओला.
हा, प्रत्येकाची आवड निवड ही वेगवेगळी असते, कुणाला आवडतं नाही आवडतं, मग ते स्वतः मनातल्या मनात म्हणजे गिल्टी फील करतं की बा कसं असन, कसं आपण व्यवस्थित होतो का नव्हतं का, भरपूर प्रश्न क्रिएट होतात त्याच्यामुळं.
ज्यावेळेस समोरचा माणूस ज्यावेळेस कॉन्फिडंट असेल व्हिडिओमध्ये यायला त्याच वेळेस आम्ही घेतो. आणि शक्यतो छोटे आमचे राजू बाहेरच असतात, ते तिकडच्या घरी म्हणा गार्डनिंग म्हणा, तर मग त्याच्यामुळं जास्त व्हिडिओ येत नाहीत ते, बाकी काही नाही.
तरी सुद्धा आजच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहतालच पुढं की नारळ वगैरे त्यांनी सोलून आणलेत आणि ती कशा पद्धतीची आम्ही नारळ पार्टी केली, तर ते पुढं पाहतालच तुम्ही. तर
आणि असलं आपलं हे तर पाहूयात, फिल्म सिटीचा प्लॅनिंग आहे, पण आता टायमिंग मिळतोय की नाही. टाइम जर ह्यांना मिळाला तर मग 100% आम्ही जाऊच, पण जर नाहीच टाइम मिळाला तर मग त्याच्याबद्दल आपण काही नाही करू शकत.
हा, आणि तरी सुद्धा आता तुमचे एवढे कमेंट्स येतात तरी आता दाजी तर कधी कधी वाचतात, हे सुद्धा कधी कधी वाचतात, पण व्हिडिओ पाहायला नाही टाइम भेटत त्यांना, पण कधीतरी म्हणजे असे येता जाता थोडेफार वाचतात. जर कधी वाचून कमेंट जर म्हणले तर चला जाऊयात आपण, तर छानच तुमच्यासोबत ते सगळं शेअर होईल.
आणि मेन म्हणजे काय आहे माहिती का, टाइमाचं काय आपण काढला तर टाइम मिळेल, टाइम आपल्याकडेच असतो, आपल्यावर डिपेंड असतं. पण मेन मीन्स आमच्या अक्कांचं आम्हाला लई टेन्शन आहे, त्याच्यामुळे आम्हाला कुठं स्टेला जाता येत नाही. तुम्ही पाहता आम्ही काय इथंच असतो, कुठं जरी गेलं तरी वन डे रिटर्न सगळं करून वगैरे, गॅस बंद करून, गोळ्या काढून, सगळं बाकीचं मागचं पुढचं सगळं बघून, त्यांना स्वयंपाक करून, जेवण घालून, गोळ्या देऊन, जरी एखाद दिवस मुक्काम असला, लग्न असलं, गोळ्याचे पॅकेट बांधून आर्यनला आम्हाला ठेवून जावं लागतं त्यांच्यापाशी. तर मग कुठं गेलं तरी असं मागचं टेन्शन नाही पाहिजे, खुशी खुशी माणसाने जाऊन एन्जॉय करता आला पाहिजे समोरच्या व्यक्तीला, तर त्याला ट्रिप म्हणतात. फिरायला जायचं आणि सगळं लक्ष घरी मागं, त्यांचं पण आमचं पण सारखं सारखं फोन करून विचारणं, मग त्या गोष्टीत काय उपयोग नाही आपला.
असं नाही की मी त्यांना हट्ट करू शकते यांना की चला आपण कुठेतरी जाऊ दोघ जण करू, पण त्यांचा मूड नाही म्हणल्यावर, त्यांना ते नाही ठीक वाटत म्हणल्यावर ते जाऊन पण त्याचा काही फायदा नाहीये ना. तेच जर ते फक्त माझ्या खुशीसाठी मला घेऊन जात आहेत आणि त्यांचं काहीच मन नाही, त्यांचा एन्जॉय म्हणजे काय असं मनापासून इच्छा नाहीये म्हणल्यावर त्याला जाण्याला महत्व नाहीये मेन म्हणजे. तर मला असं वाटतं की तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला भेटली असतील, ज्या की काल सगळ्या कॉमन कमेंट्स होत्या.
आणि मेन मीन्स मी पाठवायला तयार आहे पण ते जात नाहीये, तर त्याला आता मी काहीच करू शकत नाहीये.
हो, आमचा सिम्बा बघा इकडे तुम्हाला दाखवते, आपले सेटअप वर बसलेला आहे वरती चिमण्यांचा हे शिकार करण्यासाठी. हे पहा वरती मस्त बसलाय. ए उतर खाली, उतर स्वीटी, स्वीटी बसली, सॉरी स्वीटी उतर. चिमणी नाही सापडत आज, याच्या भेना सगळ्या चिमण्या पळून गेल्यात, कारण की हा एवढा त्रास देतो ना. हे बघा इथे झाडावर एक बसली चिमणी, नाहीतर इथं पूर्ण चिमण्यांनी घर करून टाकलं होतं सगळीकडे, यांचे घर केले होते चिमण्यांनी, पण हा काही चिमण्यांना जगू देना. स्वीटी आणि सिम्बा दोघं पण वरती चढतात आणि शिकार करण्यासाठी पळत असतात कायम त्यांच्या मागं. तर त्यांनी आता घरच बदली केले. हे पहा इथं अशा पद्धतीचे घरं करून ठेवले चिमण्यांनी सगळे, आणि याच्या भीतीने ते आता येतच नाही येत, नाही तर खूप चिवचिवाट होता त्यांचा. हे पहा गुलाबाला किती छान असं फुल पाहिले, या फुलाकडं पाहिलं की अगदी मन खुश होतं. त्याच्यानंतर हे छोटे छोटे बटन गुलाब पण आलेत सगळीकडं, आता कळ्या पण यायला लागल्या छोट्या छोट्या अशा छान. तर चांगलं आहे, आज गुरुवार आहे त्याच्यामुळं लाल फुल देवीला गणपतीला वाहिलेलं चांगलं आहे, त्याच्यामुळं म्हणलं चला आता घेऊ.
आणि हे पहा आमचे फौजी साहेब सकाळ सकाळ काय करतायत. तर नाश्ता वगैरे काहीच केला नाही यांनी, लगेच इकडं येऊन खालच्या घरी गेले. खालच्या घरी एक नारळाचं झाड आहे, तर तिथनं एवढे सारे म्हणजे 50 नारळ तोडून आणले त्यांनी, आणले गाडीवर आणि इथं टाकून दिले सगळे आणि फोडायचं काम चाललंय. तर दरवेळेस आले ना ते तर त्यांच्याशिवाय नारळाचं पाणी निघतच नाही. ते आले की काढतात आणि सगळ्यांना पिऊ घालतात. आणि ध्रुव पण मस्त उठलाय आणि उठल्याबरोबर नारळाचं पाणी पितो.
मम्मी मम्मी मम्मी
हा
टी शर्ट
वरती बी घ्या ना, एरोप्लेन चाललाय.
हा घेतलं आहे बघ, एरोप्लेन चाललाय, एरोप्लेन घ्या म्हणतोय. आणि एवढे नारळ फोडलेत. आणि हे काय म्हणतात आपलं कोवळं खोबरं पण खूप छान येतंय. तर आता किती फोडणार आहेत तुम्ही हो?
अजून 8-10 फोडू ना.
8-10 फोडायचे का? हा, कारण सगळ्यांना एक ग्लास ग्लास पाणी भेटलं तरी पण होईल. काही उद्या फोडू आपण, आहे की नाही?
हाय सगळ्यांना या नारळ पाणी प्यायला सगळे. बस का?
तर आपले फौजी बोलवत आहेत नारळ पाणी प्यायला तुम्हाला सगळ्यांना. तर आता सध्या तर आपल्या इथं झाडांना आता ह्या वर्षी थोडा थोडा बारा आला, पण म्हणतात ना पहिला बारा आला की तो नाही धरल्या जात, तर पुढच्या वर्षी छान नारळ येतील. तर हे तर आमच्या खालच्या घरी आहेत. तर ते एकच घड आणलाय ना तुम्ही तोडून फक्त?
हा, अजून निघते 50 एक निघते ना अजून.
अजून किती निघतील? अजून 50.
हा.
बघा मग, म्हणजे 100पेक्षाच मला असं वाटतंय जास्त असतील नारळ, 150 पर्यंत असतील.
हा, 150 पर्यंत आहे, 100 150.
काही अजून कोवळे आहेत, 2-3 घडांना चांगले नारळ आलेत. तर त्यांनी आता सध्या 50 आणलेत, 50 अजून झाडाला आहे आणि 10-15 दिवसानंतर अजून 50 एक निघतीलच, है ना?
तू मागव इथे पाणी पातेलं.
किती काढले, किती काढले?
50 काढून आणलेत.
झुला झुला
लांब वाळा
इकडे बा, इकडे बा.
हा झुला झुला, आमचा ध्रुवाचा झुला चाललाय.
कोकोनट बंच बनवूयात आता. याच्यात मस्त पाणी काढलंय त्यांनी नारळाचं आणि आतमध्ये मस्त असं म्हणजे मलाई आहे नारळाची कोवळी कोवळी. तर मग प्यायचं का कोकोनट बंच? कुणाला कोणाला प्यायचं? तर तुला
घे ना. देऊ का?
हा द्या मला, हेच द्या पाण्यापेक्षा.
हे पण घे ना थोडं.
Jelly jelly
तुला प्यायचं नारळ पाणी बाळा?
रुपये धर.
Jelly jelly.
Jelly
jelly का?
गोडले.
ध्रुव आमचा जेली जेली म्हणतोय.
तर मग घ्या.
तर चल स्वाती, कोकोनट आपण मस्त बंच बनवू थंड थंड.
हो तेच तर मग अशी दाजी म्हणत होते यांना की बनवा, फ्रीज मध्ये ठेवा माझ्यासाठी थंड होण्यासाठी आणि मग मला द्या.
चल मग बनवू.
तुम्हाला पण थंड प्यायचं का हो?
नाही, तसंच पेन राहू दे.
हा, नारळ फोडण्यात एक्सपर्ट आहेत आमचे साहेब.
हम्म.
हे बा किती छान एकदम कोळा कोळा नारळ आहे. तर हा हा ना
कोकोनट बंच बनवून आणते तुम्हाला.
खा ना मग तू.
खाते नाही काय, तुम्ही पण घ्या ना.
हम्म. नाही खाल्लं.
व्हिडिओ घ्या ना, ट्रेन चालताना.
आमचा ध्रुव खेळतोय सायकल सायकल. जेव्हापासून पप्पा आलेत ना तेव्हापासून मम्मी आणि आई विसरला, म्हणजे नुसता पप्पा, नुसतं पप्पाच पाहिजे त्याला.
त्याला बघूलच घेऊन
<laughs> बघलं घेऊन गेली नारळ पाण्याचं.
आपको
तर नारळ फोडण्यात साहेब एकदम एक्सपर्ट आहेत. 3-4 टोल्यामध्येच नारळ फुटतो आणि त्यांचा ठरलेला कोयता आहे हा. दरवेळेस आले का जाताना ते त्यांचं व्यवस्थित ठेवून जातात आणि आल्यानंतर ते 3-4 ठोक्यात आता बघा काय भारी नारळ फोडतात ते. तसं आम्हाला कोणालाच जमत नाही. एक तर झाडावर चढायला तर अजिबातच चढत नाही, ते झाडावर चढायला तर अजिबातच जमत नाही आम्हाला कोणाला, कारण की नारळाचं झाड एवढं उंच गेलेलं आहे ना ते, आणि हे मात्र सर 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 चढतात वरती.
ठेवा ना, हे ठेवा ना. मग पाणी.
चांगलंच वाजत आहे की नाही? फोडा बरं आता बघू याच्यात किती पाणी निघतंय.
चांगलं. तू मागव, तू लागन बा.
अरे, याच्यात पाणी बी नाहीये. आणि तर आणलं त्यांनी.
एका नारळात किती ग्लासभर पाणी निघत असेल ना एका नारळात का हो?
हा, आता उन्हाळ्यामुळे थोडं कमी. खूप दूर म्हणते नारळ लावलं झाडाला.
<laughs> हे बघा नारळाच्या झाडाला ध्रुव नारळ लावतोय ते बघा. <laughs> वेड. हे पहा एवढं पाणी निघलंय, पहा किती छान कोवळं खोबरं निघलंय.
चम्मचने चांगलं निघतं असं.
अरे वा किती छान निघलंय बघा. एवढं गोड लागतंय ना, खूप छान लागू राहिलंय. असं वाटतं किती खावा आणि किती का नाही.
तर इथं बाहेर त्यांचं नारळ फोडायचं काम चाललंय आणि मी आतमध्ये कोवळा असा नारळ आणि नारळ पाणी घेऊन आले कोकोनट बंच बनवण्यासाठी. तर सगळ्यात अगोदर ना ही सगळी नारळाची जी कोवळी मलई आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये छोटे छोटे तुकडे करून मी टाकत आहे. तर खूप छान लागतं हे, मस्त अगदी हॉटेलमध्ये वगैरे आपण पितो हे कोकोनट बंच. घरी बनवणं अगदी 5 मिनिटातच होतं, अजिबात जास्त वेळ लागत नाही. तर थोडीशी साखर यामध्ये मी ॲड करते, अगदी 2 छोटे चमचे. साखर ॲड केल्याच्या नंतर यामध्ये मी टाकणार आहे नारळाचं पाणी. जे नारळातनं पाणी निघले ते घरामध्ये मी घेऊन आले, स्वच्छ असं गाळणीने गाळलंय आणि याच्यामध्ये टाकून थोडंसंच टाकणार आहे. थोडंसं टाकून मिक्सरमध्ये ना थोडंसं असं पिसून घेणार आहे, म्हणजे बारीक करून घेते. जास्त नाही मी बारीक केलं, एकदम पावडर नाही, थोडंसं असं दाताखाली आलेलं छान लागतं. आणि त्यामध्ये नारळाचं पाणी टाकून दिले, बस झालं कोकोनट बंच. ग्लासामध्ये गाळून घेते आता आणि हे आता थंड थंड सगळ्यांना प्यायला देणार आहे. तर एक 10 मिनटं याला फ्रीजमध्ये ठेवून त्यानंतर मी देणार आहे प्यायला.
मी लावलंय झाडाला. मी लावलं.
कसं बनलंय?
कोकोनट पंच छान आहे.
किती छान. काय केलंय? मिक्स केलंय ना, छान झाला ना?
छान आहे.
हे पहा वहिनी साहेबांनी बघा दिरासाठी काय बनवून आणले. <laughs>
हे पिऊन गेले म्हणलं आता लई मेहनतीने चढून नारळ फोडलेत. मग
घ्या मेजर साहेब घ्या.
हॅलो
कसं झालंय सांगा. Thank you पण म्हणते.
येऊन देतं बाई आधी नरड्याच्या खाली तर जाऊन दे <laughs> आधी.
साखर जास्त झाली.
हा
चांगलं आहे साखर.
जास्त झालं.
आहे का बघितलं का?
लय आगाव चाष्टा करतेत लय. मग काय thank you बिंकी म्हणता का नाही?
नको नको, thank you नको. नारळ फोडले झाडावर चढून एवढे आपल्यासाठी तेच खूप मोठं झालं. कारण ते नारळ आहे ना, त्यांच्याशिवाय
हो ना.
मांजर बघ ना.
कोणीच फोडत नाही. ते जेव्हा सुट्टी येते, हा जे ते सुट्टी आले का तेव्हाच ते झाडावरचे
जसं मी मागाशी सांगितलं.
ध्रुव, काय झालं तुझं?
नारळ निघते.
हे बघा, हे नारळाच्या झाडाला लावतोय
डोळ्यात लागून जाऊ.
हे बघा इकडे एक ठेवलंय, इकडे एक ठेवलंय.
नारळ.
यांनी चाललंय शो करायचं काम. जसं की अगं इथं पण हे बघ चांगलं डोकं लावतोय है ना.
अरे बापरे, इकडे पण ठेवलं का? मी तर पाहिलंच नाही. अरे बापरे,
हा, मी लावले वरती.
आणि इकडे स्वीटी सिम्बा बघा आमचे, आमच्या मागच.
अयो लोळण चालली इथं.
वही साखर पण टाकली तुझ्या.
काय करताय राजू? पत्नी सेवा,
हा, ध्रुव
पत्नी सेवा चाललेली इकडं.
सगळे पेलेत, मीच राहिले. मग मला नको का सांग बरं?
धर बाई, धर, पी, पोटभर पी.
मी नाही पिले बाई.
पेली ना तू मग अशी व्हिडिओ मध्ये घेतलेले पेली.
पिले काय?
मग बघ का ध्यानात नाही हिच्या.
नाही का? अगं एकच गोट पिले, मी घरात घेऊन गेले बाकीचं, पण मला आत्ता नाही प्यायचं.
गेले का नारळ साठी? ध्रुव, मागवय लाग, मागवय. चल इथं बस, स्कूल गाडीवर बस.
आम्ही ना.
तर इथं बघा झाडाला जे आंबे राहिलेले आहेत ते काढण्यासाठी आमचे राजू वरती चढलेत.
घेत आहे इकडे घे,
<laughs>
घे ना इकडे.
बरेच आहेत बरं का वरती जे राहिले होते ना ते आम्ही मागच्या वेळेस काढले नाही. मग आता आम्ही आलो होतो इकडे कढीपत्ता नेण्यासाठी, आपल्या जंगल विला रेसिपीसाठी शूट करत होतो कढीपत्त्याची चटणी.
आणि तुमच्या कमेंट्स पण येत होत्या की फौजी दादांसाठी झाडांनी सुद्धा आंबे लपून ठेवलेले आहेत आणि त्यावेळेस सगळे निघले नाही.
हे बघा हाय ना, खरंच आहेत,
आणि खरंच ते तसंच झालंय पहा, झाडांनी खरोखर त्यांच्यासाठी आंबे लपवलेत, तर आता ते त्यांनाच काढावे लागलेत बघा, आणि तेच काढणार.
कारण त्यांनीच ते झाडं लावलेले आहेत उकंड्यातून आणून, त्यांचीच कृपा आहे ही.
हॅलो ना, हॅलो ना सोनी.
नको लई नका हे होईन ते.
हा काय नाही होत, हॅलो नाही.
तुम्ही जेवल्या का?
हाय.
अयो राजू नारळ तर लई आहेत अजून झाडाला बघा तिकडं. हा
आहेत ना
तुम्ही एकाच दिवशी लई फोडता,
काय आता
पाच पाच फोडत जा रोज सगळ्या.
काय ते आता घरी जाऊ.
ते म्हणा,
खरंच लपवले बघ झाडाने.
है ना,
हा, माझीच वाट बघत होतो.
झाड राजूचीच वाट बघत होता आंबे खायला.
त्यांच्या पुरते निघते.
आता
यहाँ से यहाँ, यहाँ से यहाँ तक.
हा जे का आता तो ती काय हानती काय दिराल माया दगड.
नाही बाई,
अयो पाडला <laughs> पायानी.
पायाने पाडू राहिले ते.
ओ लई वरती नका जाऊ बर का.
मला दगड मागत होते, मला म्हणले दगड दे मला, दगडाने कसं पाडणार.
मला मोबाईल पण मोबाईल आणून काढून.
नको मवाळ नको, लई नको ते माशांचं नका मोडू घर.
हे पहा जंगल विलाच्या रेसिपीसाठी आपल्या जुन्या घरी, जसं जुन्या सबस्क्रायबर फॅमिलीला माहिती असेल की कढीपत्त्याचं झाड जुन्या घरी आहे, तर इकडे न्यायसाठी आम्ही आलो होतो. आणि जसं की आमच्या फौजींना बघा असं काम लागतं. आता इथं किचन गार्डनचं काम करू राहिलेत ते, कारण की तिथं मागच्या वेळेस केलं तर आपल्या चंदन कस्तुरीनी आणि काळू वाळूनी अजिबात ठेवलं नाही. आणि आता तर ससे पण आलेले आहेत, ते पण काही ठेवत नाही. तर हे म्हणत होते करू का, तर म्हणलं करून तुमची काहीच मेहनत सार्थक होणार नाही, सगळी वाया जाणार आहे. मग हे बघा आज सगळं नांगरून घेतलंय शेत इथून तिथून पूर्ण शेत, कारण आता हे निबार झालं नाही का, बऱ्याच दिवसापासून नांगरणी केलीच नव्हती. तर हे बघा वाफे करायचं काम चाललेलं आहे आमच्या साहेबांचं. आता काय काय लावणार तुम्ही याच्यामध्ये? सगळा करणार ना?
नाही एवढेच मध्ये.
हा मग मुग पेरू ना आपण ह्याच्यात, आका म्हणतात मुग पेरू आपण, एवढा किचन गार्डन मध्ये नका गुतू.
माझ्याकडे बघ, तिकडे बघ ना माझ्याकडे.
हा
काय म्हणलं
ठीक आहे, थोडाफार करा, थोडंफार किचन गार्डन करा आणि मग बाकीचं मुग पेरून देऊ आपण, खायपुरता तरी होईल. ते पहा आमच्या जुन्या घरी काय काम चाललंय, तर इकडं सगळं पोटा टाकायचं काम चाललेलं आहे, कारण इकडं सगळं गार्डनिंग करायचंय, त्याच्यामुळं लॉन करायचंय. पहा पोयट्याचा ढिगा आणून टाकलाय तिथं केवढा मोठा दरवाजामध्ये, आणि 3-4 जण आणू आणू टाकू राहिलेत. दगडले आले ना, हे बघा पोयटा किती छान याच्यात झाडा किती छान लागले जाते.
आपल्याला न्यायचं घरी काही
काय करणार, कशात लावणार आहेत एवढे झाड, आणि एवढे दगड निघलेत त्या पोयट्यात है ना, अजून पण निघते नाही की नाही?
याच्यातली खडी उचलली खालची
हा.
काढून टाकली ना.
खडी होती पहिले है ना.
नाही, कालपासून बरं आहे.
अजून उद्याचे दिवस जाईन एवढा आहे की नाही?
नाही नाही
होईन 5 वाजेपर्यंत. हा
होईल ना.
तुम्ही 4-5 जण आहेत ना, त्याच्यामुळे होऊन जाईल. तर आता दाखवलं तसं मग अशी तिकडं काम चाललंय, मग यांचं तिकडं पण देखरेख होती आणि इकडं किचन गार्डनिंगचं पण काम होतंय, दोन्ही होतंय. त्याच्यामुळं इथं मस्त त्यांनी प्लॅन केलाय की इथं किचन गार्डन होईन म्हणून, 2 in 1 काम झालंय. चलताय आता घरी,
आंबे
आंबे अक्का आणतील.
आता
तर बहुगुणी अशी कढीपत्त्याची चटणीची रेसिपी आपल्या जंगल विलाज रेसिपीमध्ये 1 वाजता दुपारी अपलोड होणार आहे, तर तिथे जाऊन नक्की व्हिजिट करा की कढीपत्त्याची चटणी कशी झाली आहे ते पण कमेंट करून सांगा.
त्याच्यासाठी इकडे कढीपत्ता घेतलाय बघा.
हा त्याच्यासाठी कढीपत्ता घेतलाय ताईनी.
इथून गेल्यानंतर बनणार आहे जंगल विराज रेसिपीज मध्ये कढीपत्त्याची चटणी.
हो, आणि हा व्हिडिओ उद्या अपलोड होणार आहे, म्हणून म्हणलं की कढीपत्तीचा व्हिडिओ अपलोड झालेला आहे.
ते म्हणते जा बायांनो घरी आता जा.
<laughs> हो, चाललो चाललो, बाय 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 करा, बाय बाय.
कालच्या व्हिडिओमध्ये जसं की आम्ही म्हटलं होतं कॉक्रोचचं औषध आम्ही कॅरम बोर्डच्या पावडरपासून बनवतो, पण पाहायला गेल्याच्या नंतर पावडर संपलेली होती. तर मग म्हटलं चला आज बनवूयात संध्याकाळी. काल संध्याकाळी ह्यांनी मग ती कॅरम बोर्डची पावडर आणलेली आहे. 100% गॅरंटेड हा विलाज आहे झुरळांवरती. ज्यावेळेस हे आपण बनवून किचनमध्ये म्हणा किंवा जिथं जिथं आपल्याला झुरळ वाटतात तिथे तिथं आपण हे बनवून लावल्याच्या नंतर झुरळ जितके पण असतात ते याला खातात आणि मग ते मरतात. त्याच्यानंतर मग झुरळ येत नाही. 1, 2, 3, 4 दिवसाच्या आत झुरळांचा सगळा नायनाट होऊन जातो, झुरळ बिलकुल येत नाही. तर इथे ही कॅरम बोर्डची पावडरचा डब्बा घेतलेला आहे. सगळ्यांच्याच शक्यतो कॅरम घरामध्ये असतो, कॅरम बोर्ड आणि पावडरही असती. नसेल तर तुम्ही आणू शकता, जास्त महाग नसेल, मला वाटतं 50 ते 60 रुपयाला हा डबा मिळतो. पण 100% याचा फरक पडतो झुरळांवरती. एकदा मेले की झुरळ पटकन घरामध्ये येत नाहीत. तर आता काय करायचं, ही जी पावडर आहे ही 4 चमचे पावडर आपल्याला एका भांड्यामध्ये काढून घ्यायची किंवा मग वाटीचं प्रमाण केलं तरी चालेल. तर 4 चमचे पावडर एका भांड्यामध्ये काढल्याच्या नंतर यामध्ये आपल्याला 2 चमचे गव्हाचं पीठ ॲड करायचं. 2 चमचे गव्हाचं पीठ ॲड केल्याच्या नंतर 1 चमचा इथं साखर टाकलेली आहे आणि 1 चमचा भर यामध्ये तूप टाकून घ्यायचं. घरामध्ये जे पण तूप असेल गाईचं म्हशीचं, तूप टाकल्याच्या नंतर ना थोडं थोडं गोट गोट पाणी टाकत आपल्याला जसं आपण चपातीसाठी पीठ मळतो ना तसं याचं पीठ मळून घ्यायचं. तर हे पहा अशा पद्धतीने. तर ह्या औषधाचा ना जवळजवळ 5 वर्षापासून आम्हाला अनुभव आहे, काहीतरी वेगळा आहे आणि फरक पडतो. तुम्ही ट्राय करून नक्की पहा, 100% आणि कॉक्रोच सगळे जातात घरात आणि लवकर येतही नाहीत. तर हे पहा आता हे असं झालंय आणि याच्या छोट्या छोट्या अशा गोळ्या बनवून आहे ना आपल्याला जिथं जिथं आपल्याला कॉक्रोचचा सहवास वाटतो तिथं तिथं आपल्याला हे चिटकून द्यायचे. शक्यतो किचन ट्रॉल्यांच्यामध्ये कोपऱ्याला किंवा मग कपाटांमध्ये कोपऱ्याला जिथे आपण भांडी ठेवतो. आता आमच्या याच्यामध्ये हे पहा जिथं पाणी जातं हे तिथं कधी कधी म्हणजे असे मुंग्या किंवा मग असे शक्यतो हीच जागा असते झुरळांची. तर इथं कोपऱ्या कापऱ्यांना आहे ना हे असे चिकटवून द्यायचे, जेणेकरून एखादं जर असलं तर त्याला ते खातं, झुरळ हे जाऊन खातं हे पावडरीचं आणि याचं जे आपण मिश्रण केलं, आणि मग ते मेल्याच्या नंतर परत झुरळ होत नाहीत लवकर. तर हे असे कोपऱ्या कोपऱ्यामध्ये किंवा मग अशा गोळ्या जिथं वाटतील तिथं अशा भिंतीला चिकटून द्यायच्या आपल्याला. त्यानंतर जी स्टिचिंगची मशीन आहे, शिलाई मशीन आहे, त्याबद्दल बऱ्याच वेळा कमेंट्स आली की ताई तुम्ही तुमची स्टिचिंग मशीनबद्दल थोडंसं डिटेल द्या. तर हे पहा, ही स्टिचिंग मशीन आहे आमची, ही शिलाई मशीन आहे. तर ही मशीन आमच्याकडं जवळजवळ 5 वर्ष होऊन गेले तेव्हापासून आहे, उषा कंपनीची आहे. आणि 5 वर्षात ह्या मशीनला कुठलाही प्रकारचा मेंटेनन्स वगैरे असं काहीही आम्हाला आलेलं नाही आहे. कंटिन्यू याचा वापर झाला. आता एवढ्यात थोडासा टाईम मिळत नाही त्यामुळे वापर कमी आहे. तर हे पहा, याच्यामध्ये ना ह्या मशीनमध्ये ही ऑनलाईन मशीन मागवली होती मी 5 वर्षापूर्वी आणि त्यावेळेस ही 12,500 की 13,000 रुपये अशी बसली होती. अमेझॉनवरनं मागवली होती, ज्यावेळेस आम्ही उडीसामध्ये होतो त्यावेळेस तिथं मागवली होती. तर इथं खालच्या साईडला याला लाईटसुद्धा दिलेली आहे आणि फूड आहे, तर पिकोचं फूड वेगळं, झिगझॅग पॅटर्नचं वेगळं, असे एक 4 ते 5 प्रकारचे फूड दिलेले आहेत. काजांसाठी फूड वेगळं, तर इझी एकदम आपल्याला ते चेंज करता येतं. आणि ज्या ह्या साईडला डिझाईनवाल्या शिलाई दिसतात तर ह्या सगळ्या शिलाई याच्यामध्ये होतात आणि हँडल करणं पण फार इझी आहे. ही मशीन अगदी कोणीही करेल असं. फक्त हे फूड इथनं साईडला जो खटका आहे तो वरती केला की फूड लगेच आपोआप चेंज होतं हे खालचं. आणि इंटरलॉक वगैरे याच्यामध्ये नाही आहे, पण जी झिगझॅग पॅटर्नची शिलाई आहे त्याने आपण सगळ्यात कॉर्नरच्या याच्यावरती इंटरलॉक करू शकतो. याच्यावरती मेन म्हणजे फॉल पण लागतो, साडीला फॉल हाताने लावायची गरज नाही, या मशीनमध्ये लागतो. आणि शिवाय गुंड्याचे जे काजे असतात ते काजेसुद्धा ह्या मशीनने लागतात, बटणंसुद्धा ह्या मशीनने लागतात. सेटिंग इथं सगळी दिलेली आहे. एकदम हँडल करणं फार म्हणजे सिम्पल आहे, काहीही अवघड नाही आहे. तर छान आहे ही मशीन. जसं की जितक्या वर्ष आम्ही वापरली तितक्या वर्षापासून खूप छान असा एक्सपिरियन्स ह्या मशीनबरोबर आलेला आहे. आता थोडीशी बरेच वर्ष झाले वापरून वापरून, त्याच्यामुळे इकडं तिकडं कातर वगैरे लागून लागून असे टिचरे पडल्यासगत झालेत. हे पहा, इथं सेटिंग करायला आहे, आपल्याला कुठल्या मोडवरती ठेवायचं ते, शिलाई किती मोठी पाहिजे ते सुद्धा सेट करायला आहे. आणि साईडला सुद्धा एक बटन दिलेलं आहे, त्याने आपण ऑन ऑफ करतो. शिलाई व्यवस्थित दिसावी त्याच्यासाठी निडलच्या तिथं त्यांनी एक छान असा बल्ब दिलेला आहे LED, आणि हे फूट दिलेलं आहे पॅन्डल आपण खाली ठेवून सुद्धा शिवू शकतो किंवा मग याला जी पॅन्डल मशीनचे असतात त्याची गरज लागत नाही, डायरेक्ट कुठल्याही घरामध्ये ठेवू शकतो. हँडल करायला सोपी तर आहेच, पण लाईट वेट पण फार आहे, एकदम एका हाताने आपण उचलू शकतो, कोणीही उचलू शकतो अशी. तर कधी कंटाळा आला तर खालीसुद्धा आम्ही याला ठेवून असं म्हणजे एका हाताने दाबून प्रेस करून असं शिवत असतो. किंवा मग टेबलवरती पण आपल्याला म्हणजे ते पॅन्डलचे जे टेबल असतात ना त्याची याला अजिबात गरज नाही. सिम्पल एका टेबलवरती ठेवून खाली जर आपण हे पॅन्डल ठेवलं आणि पायाने दाबलं तरी पण आरामशीर चालते, काही होत नाही. फक्त याच्या खाली थोडासा एक जाड कपडा आपल्याला टाकावा लागतो, म्हणजे जेणेकरून मशीन हादरत नाही. तर चला मैत्रिणींनो, हा होता आमचा आजचा व्हिडिओ. मशीनबद्दल काही आणखी शंका असतील तर कॉमेंट बॉक्समध्ये विचारा, नेक्स्ट व्हिडिओमध्ये त्याचा आन्सर दिला जाईल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्यांना धन्यवाद.